नमस्कार, न्यूज आवाज महाराष्ट्राचा झिरो नाईनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. जगातील सर्वात उंच पोस्ट ऑफिस हिमाचल प्रदेशातील लाहोल येथील हिक्किम गावात आहे. ते चार हजार चारशे चाळीस मीटर उंचीवर असून या पोस्ट ऑफिसचा पिनकोड एक सात दोन एक एक चार असा आहे. हे पोस्ट ऑफिस पाच नोव्हेंबर एकोणीसशे तेहतीस रोजी सुरू झाले असून आजपर्यंत कार्यरत आहे. या वैशिष्ट्यामुळेच ह्याची नोंद गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झाली आहे. भारतातच नाही तर संपूर्ण जगात पोस्ट ऑफिस हे लोकसेवेचे मुख्य केंद्र आहे. देशभरातील एक लाख पंचावन्न हजार तीनशे तेहतीस पोस्ट ऑफिसपैकी मालाड पश्चिम पोस्ट ऑफिस हे एक आहे. यामध्येच श्री संतोष आप्पा पास्ते साहेब National Union of Postal Employees Postmen आणि एम टी एस या संघटनेचे माजी उपाध्यक्ष, महाराष्ट्र व गोवा सर्कल तसेच सचिव मुंबई उत्तर विभाग या पदावर कार्यरत होते. माणसाच्या कर्तृत्वाचा पडदा काचेसारखा पांढरा शुभ्र असला की त्यात पाहणाऱ्याला स्वतःचे व इतरांचेही प्रतिबिंब स्वच्छच दिसते. अगदी या ओळीप्रमाणेच व्यक्तिमत्व असणारे एक निष्ठावंत विश्वसनीय कार्यकर्ते श्री संतोष अप्पा paste, National Union of Postal Employees Postman M T S Group C, Mumbai उत्तर पश्चिम विभाग तसेच मालाड पश्चिम वितरण डाकघरमधून प्रदीर्घ सेवेतून बत्तीस वर्षे सहा महिन्याचा कालावधी पार करून दिनांक एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सेवानिवृत्त झाले. सदर विभागात काम करणारे त्यांचे सहकारी मुंबई नॉर्थ वेस्ट डिव्हिजन शाखेचे अध्यक्ष मनोहर पार्टे, उपसचिव रुपेश गुरव, खजिनदार प्रकाश अहिरे, विश्वास मोरे तसेच सभासद व कर्मचारी यांनी त्यांचा सेवापूर्ती निवृत्तीचा सोहळा Aarey Gymnasium and Activity Centre, Goregaon येथे मोठ्या थाटामाटात साजरा केला. सदर आनंदाच्या प्रसंगी श्री संतोष पास्ते यांच्या कन्येने औक्षण केले व उपस्थितांनी श्री व सौ पास्ते यांचे स्वागत केले. सदर शुभ प्रसंगी अनेक मान्यवरांनी हजेरी लावली. श्री टी एन रहाटे साहेब, माजी Secretary General C H Q Delhi, Shri Mujawar Saheb, General Secretary C H Q Delhi, Shri Sunil Zunjarrao, F N P O अध्यक्ष, सर्कल सेक्रेटरी महाराष्ट्र आणि गोवा सर्कल, श्री अजय जाधव, अध्यक्ष महाराष्ट्र आणि गोवा सर्कल, श्री संतोष लाड, उपसचिव महाराष्ट्र आणि गोवा रिजनल सचिव मुंबई, श्री महेश पाटकर, सहसचिव C H Q Delhi, Assistant General Secretary, Shri Sanjay Kalokhe, खजिनदार महाराष्ट्र आणि गोवा सर्कल तसेच माजी उपाध्यक्ष C H Q N D सचिव मुंबई जी पी ओ, तसेच प्रमुख पाहुणे म्हणून श्रीयुत विश्वनाथ सावंत साहेब, शिवसेना जोगेश्वरी विधानसभा संघटक आणि अभिनेता व टी व्ही कलाकार श्रीयुत सुचित जाधव, तसेच न्यूज आवाज महाराष्ट्राचा झिरो नाईनचे संपादक व Anti Corruption and Crime Control क्लबचे महाराष्ट्र अध्यक्ष श्री विद्यासागर ठाकूर, तसेच श्री रामचंद्र घावरे, प्राचार्य समीर परब व कर्मचारी मित्रमंडळी यांनी श्री पास्ते यांना भेटवस्तू व पुष्पगुच्छ देऊन पुढील वाटचालीसाठी अनेक शुभेच्छा दिल्या. न्यूज आवाज महाराष्ट्राचा झिरो नाईनच्या बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच आपल्या बातम्या आणि जाहिरातीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.